नमस्कार. अपूर्णांक सादर करीत आहो संजय रामदासजी चिडे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, हिमायतनगर. अपूर्णांकाच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणे. उदाहरण घेऊया 3.2 अंश छेद 5. यासाठी 3 पूर्णांका एवढे 3 कागद आणि अपूर्णांकाचा 1 कागद, अशा पद्धतीने आपण 4 कागद घेतलेले आहेत. या प्रत्येक कागदाचे छेद 5 असल्याने 5 5 समान भाग करणार आहोत. आता 3 पूर्णांक असल्यामुळे 3 पूर्ण कागदांच्या पाचही समान भागांना आपण रंग देणार आहोत, जसे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. 3 पूर्ण कागदांच्या पाचही समान भागांना आपण रंग दिलेला आहे. उरलेल्या कागदाच्या 5 समान भागासारखे फक्त 2 भाग रंगवणार आहोत, कारण अंश 2 आहे, म्हणून 1 2. आता या चारही कागदामधील 5 समान भागासारखे रंगविलेले एकूण भाग किती आहे ते आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. म्हणून 17 अंश आणि प्रत्येक कागदाचे 5 5 समान भाग केल्यामुळे छेद 5. अशा पद्धतीने 17 अंश छेद 5 हे आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करता येते. याची सूत्ररूपाने आपल्याला मांडणी करता येईल. छेद गुणिला पूर्णांक अधिक अंश छेद 5, म्हणजेच 5 गुणिला 3 अधिक 2 छेद 5. धन्यवाद. Thanks for watching.